नमस्कार, मी Mukund Chandrakant Shete, Solapur wild life care Solapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या सुप आज आपण या शिव शिवयोगी सिद्धेश्वर रामेश्वर मंदिरामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी एक निसर्गाचा चमत्कार घडलेला आहे. तो निसर्गाचा चमत्कार जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी, सोलापूर लोकांना कळण्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आज सोलापूरचे मानद वन्यजीव रक्षक डॉक्टर निनाद शाह सर आहेत. आपण त्यांच्याकडून या निसर्गाच्या चमत्काराबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया सिद्धेश्वर राम सिद्धरामेश्वर मंदिरातील निसर्ग चमत्कार.
माहिती घेतली
नमस्कार, मी सध्या सोलापूरच्या शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिराच्या परिसरात आहे. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारासमोरच मी तुम्हाला या मंदिरामधील परिसरातील असणारा एक निसर्गाचा चमत्कार दाखवण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्यामध्ये तुम्ही पाहताय, या बरोबर मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोर जे झाड दिसते तुम्हाला, हे झाड गुलमोहराचं झाड आहे. परंतु या झाडामध्ये काय चमत्कार घडला आहे, तर ह्या झाडाची एक फांदी तुम्ही पाहू शकता, ही पूर्णपणे या फांदीवर एक पिंपळाचं झाड पूर्णपणे आलेलं आहे. आणि वैशिष्ट्य पहा, या पिंपळाच्या झाडाचं कोणतेही मूळ ही जमिनीला टच केलेली नाहीये. म्हणजे या पिंपळाच्या झाडाच्या सर्व मुळा या एकाच फांदीवर आधारित आहेत. आणि विशेष म्हणजे हे गुलमोहराचं झाड हे विदेशी आहे आणि याच्यावर उगवून आलेलं झाड हे देशी आहे. या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत माहिती. माझ्यासोबत सोलापुरातील डॉक्टर निनाद शाह सर, मानद वन्यजीव रक्षक सोलापूर इथं उपस्थित आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत की सर,
नंतर थांब.
तर आज आपल्या सोबत सोलापूरचे मानद वन्यजीव रक्षक डॉक्टर निनाद शाह सर उपस्थित आहेत. तर या झाडांसंदर्भात आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. सर, हे सध्या तुम्ही पाहताय, हे ज्या गुलमोहर झाडावर जे पिंपळाचं झाड उगवून आलेलं आहे आणि या झाडाची कुठल्याही प्रकारचं मूळ असं जमिनीपर्यंत गेलेलं जाणवत नाहीये, तर असे हे निसर्गाचे चमत्कार दुर्मिळ आहेत का?
होय होय. तर असे हे झाडं, एका झाडावर दुसरं झाड येणं हा प्रकार तसा काही जरी कॉमन नसला तरी अनकॉमन सुद्धा नाही येतो. तर इथे हे मूळ जे झाड आहे तर ते आहे गुलमोहराचं आहे आणि त्याच्यावर वाढलंय ते पिंपळाचं आहे. तर ह्याच्यामध्ये कसं होतं, त्यावेळेला ज्यांना वनस्पतीशास्त्र अभ्यास केलेला आहे तर त्याच्यामध्ये काही काही जर प्लांट्स जे दुसऱ्या झाडावर वाढतात ते पॅरासाइट्स असतात. म्हणजे काय आहे की त्या मूळ झाडाच्या मधनं ते रस शोषून घेतात आणि त्यांची वाढ होत असते. परंतु इथं हा जो प्रकार आहे हा त्याने फक्त सपोर्ट घेतलेला आहे त्या झाडाचा, मूळ झाडाचा, आणि हे पिंपळाच्या झाडाचे मुळं त्या मूळ तुमच्या त्या काय म्हणतो गुलमोहराच्या झाडाच्या खोडातून त्याच्याबरोबरच त्याची मुळं खाली जमिनीत गेलेली आहे. म्हणजे हे पिंपळाचं झाड जे काय वाढलेलं आहे गुलमोहराच्या ह्याच्यावर, तर ते स्वतःचे स्वतः फूट जमिनीतनं घेतंय. आणि हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की त्याचं मूळ झाडाचं खोड आणि त्याच्यावर वाढलेल्या झाडाचं खोड हे तुम्हाला
नाही, पण आणखी एक प्रश्न असा होता सर, हे झाडाचं जे बी आहे हे झाडाचं बी या झाडावरच कसं काय रुजलं गेलं असेल?
नाही, ते काय आहे की कुठे हे पक्षी जे आहेत हे सर्वात महत्त्वाचे आहेत. तर ते त्यांचे खाल्ल्यानंतर फ्रूट्स हे सगळे बिया टाकत जातात. हे तर अगदी हे तर झाडाचं उदाहरण आपल्यासमोर दिसतंय, परंतु आपले नेहमी पाहण्यामध्ये असं पाहतो की आपण आपल्या बिल्डिंगवर, आपल्या घरावर सुद्धा कुठून कुठून आपल्याला ही पिंपळाची किंवा वडाची झाडं उगवलेली दिसतात. आपल्या सोलापूर शहरात सुद्धा जुन्या वाड्यांचं जर तुम्ही आकलन केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला अशी मोठमोठी झाडं भिंतीमध्ये वाढलेली तुम्हाला दिसतील. तर त्यामुळं हा काही अनकॉमन प्रकार जरी असला तरी बऱ्याच ठिकाणी तो दिसतो.
तर साधारणपणे या सोलापूरमध्ये अशा काय घटना घडलेल्या आहेत का यापूर्वी?
आहेत ना अशा बऱ्याच ठिकाणी आहे. म्हणजे झाडावर झाड तर आलेलं हे सिद्धेश्वर मंदिरामध्ये आपल्याला दिसतंच आहे.
म्हणजे पिंपळ व्यतिरिक्त दुसरे कुठले झाडं आलेले आहेत का असे?
नाही, जनरली हे फिग फॅमिली जी म्हणतो आपण त्याला, त्याचीच झाडं जास्त करून त्याच्यामध्ये येतात. आणि काही काही ठिकाणी लिंबाचं पण येऊ शकतं झाड दुसऱ्या ह्याच्या झाडावर.
म्हणजे तसं पाहायला गेलं तर ह्या घटना दुर्मिळच म्हणावं लागेल आपल्या निसर्गात.
तशा दुर्मिळीच आहेत त्याच्यामध्ये. हा
निसर्गामध्ये अशा घटना घडणे म्हणजे दुर्मिळ आहेत. परंतु आणखी एक असा प्रश्न होता, आता तुम्ही पाहताय की हे झाड जे आहे या झाडाचं कुठल्याही प्रकारचं मूळ आपल्याला दिसून येत नाहीये.
दिसून येत नाही, बरोबर.
श्री सिद्धेश्वर मंदिरात सर्व
या झाडाची मुळं आता या झाडातूनच खाली गेलेली आहे जमिनीला.
हो हो,
सद्भक्तांचं स्वागत.
ओके, कट कर.
ठेवलेल्या सॅनिटायझरचा वापर करावा. मंदिर प्रशासनानं प्रवेशद्वारापाशी ठेवलेल्या सॅनिटायझरचा वापर करावा. दर्शन घेतल्यानंतर मंदिर परिसरात जास्त वेळ बसू नये.
एक फांदी आली तिथूनच.
दर्शन घेतल्यावर लगेच मंदिरातून बाहेर पडावे. मंदिर परिसर स्वच्छ राखण्यास मदत करावी. सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, गर्दी टाळून सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे. मंदिर परिसरात मास्कचा सहकार्य करावे.
आता सध्या बरोबर तुम्ही पाहताय, कॅमेरा वर घ्या, बरोबर जिथून झाड फुटलेलं आहे या गुलमोहरावर, याच्या खालीच आम्ही आता सध्या उभारलेलो आहोत. तर साधारणतः हा सर, या झाडाचं आयुष्य किती असावं?
कुठल्या म्हणजे मूळ झाडाचं हां जे उगवलेलं आहे.
ना मूळ झाडाचं नाही, हे जे झाड उगवून आले त्याचं.
तर माझ्या माहितीप्रमाणे मी बी एस सीच्या वालचंद कॉलेज मुलं आणायचो त्यावेळेला मी दाखवलं, माझी ती आठवण जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापूर्वीची आहे. त्यामुळे हे पंचवीस वर्षाचं तर नक्कीच ते वाढलेलं आहे.
साधारणतः असं असं होणार नाही का पुढे याच्यामध्ये की या झाडांचं वजन या फांदीवर पडून हे फांदी तुटू शकेल?
हं. शक्यता आहे ना का. त्यामुळे माझं म्हणणं काय आहे की जरा मंदिर प्रशासनाने सुद्धा ह्याच्यात लक्ष घालून ते सिद्धरामेश्वर आणि त्याच्यासमोर जे काही गणपती आहे, उजव्या सोन्याचा गणपती ज्याला लाल फुल आहे, काय ती मेंटेन करावी, जतन करावी असं माझं स्पष्ट मत आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे हे दुर्मिळ घटना जी आहे मंदिरा परिसरात घडले ती जतन करावी असं तुमचं म्हणणं आहे. तर सहस्रांनी आपल्या मंदिर समितीला एक म्हणजे विनंती केलेली आहे की ही जी घटना आहे तसे निसर्ग चम चमत्कार हे दुर्मिळ आहेत आणि हा आपल्या मंदिर परिसरात घडलेला चमत्कार आहे. तर या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण भविष्यामध्ये या झाडाचं वजन या फांदीवर पडून ही फांदी तुटू शकते, याची काळजी घेणं, याला सपोर्ट देणं असं शास्त्रांनी सुचवलेलं आहे. आता महत्त्वाची आणखी एक गोष्ट, मी आता सर्व सोलापूरकरांना विनंती करतो किंवा इतर सर्व नागरिकांना सांगतो की हा निसर्गाचा चमत्कार पाहायचा असेल तर नक्की शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिराला व्हिजिट करावी. धन्यवाद.